बघा, आणि एकदा सवय लागली ना माणसाला की ती सवय मोडत नसते बरं का. सवय असा गुण आहे की ती सवय माणसाला एकदा लागली की पुन्हा मोडणं शक्यच नाही. कशी सवय बघा, तुम्हाला दृष्टांत सांगते छान, फक्त लक्ष देऊ नका. बघा, एकदा एका राजाला विवाह करायचा होता. काय करायचं होता? लग्न करायचं होतं, विवाह करायचा होता. आता सांगतात तो लग्नाकरिता मुलगी पाहत होता. आता राजाची राणी होणारी ती होती, आता ती सुंदरच असायला हवी होती. राजाचं असं मत होतं की ती सुंदरच पाहिजे, आपल्या राज्यामध्ये राणी येणार आहे ती अगदी छान पाहिजे, सुंदर पाहिजे सगळ्या स्त्रियांपेक्षा राज्यातल्या. आता त्यानं इतक्या मुली पाहिल्या, इतक्या मुली पाहिल्या, पण मुलगीच पटाना. हा, मुलगीच पसंत होईना त्याला. आता एके दिवशी झालं असं, त्याच्या गावामध्ये, त्याच्या राज्यामध्ये एक वैदीन आली. कोण आली? कोण आली? ऐकताय ना? ऐकताय ना? कोण आली? बोलायचं ठरलंय आपलं, बोललं तरच कीर्तन पुढं, नाही तर इथंच थोपीन बघा. हा, नाही नीट ऐकलं नाही तर एक तास वाढवीन, असं काहीतरी करीन दोन्हीपैकी. हा, त्याच्यामुळे लक्ष देऊ नका. कोण आली? वा, वैदिन आली. आता ती वैदिन आली. आता वैदिनीचं काम काय? सुया गे, पोत गे, आहे की नाही? हा, तुम्ही म्हणता हिला कसं काय येतंय? हा, अजून पण येतंय बघा. दाताचं दातवन घ्यावं कोणी, दाताचं दातवन घ्यावं कोणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
दाताचं दातवण घ्या ग कोणी, दाताचं दातवण घ्या ग कोणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी, कुंकू घ्या कोणी काळा मणी.
बघा, ती विकतच आली. काय घ्या? सुया घे, पोत घे, दाताचं दातवन घे, कुंकू घे, काळा मणी घे, काहीतरी घे बाई. आली विकायला. आता जशी विकायला आली, राजानं कुठून तरी पाहिलं तिला. आता ती जशी पाहिली राजानं, वैदिन जातीनं होती पण अशी सुंदर होती, फारच सुंदर होती. राजा म्हटला आता लग्न करेन तर हिच्याशीच. कोणाशी? कोणाशी? वैदिनीशी. होता कोण? राजा. आता म्हटलं विवाह करेन, लग्न करेन तर हिच्याशीच. पण विचार केला, अरे तर वैदिने जाते ना कसं, पण म्हटलं सुंदर आहे, सुंदर आहे म्हटलं, जमतंय आपल्याला, जमतंय म्हटलं. काय एकदा महलामध्ये आली, राणी झाली की होऊन जाते सुधरल चट, आहे की नाही. आता आणली लग्न करून महलामध्ये. आता जशी आणली, वैदिनीची सवय काय, जेव्हा तिला जाती विकायला तेव्हा बायका काय देतात तिला? पैसे देतात, पण आणखी भाकर तुकडे.
काय देतात? हा बोला, ज्याला माहिती त्यांना बोलायचं बरं आहे की नाही. आणि ताई काय बाहेरची नाही, ताई तुमच्या ओळखीचीच आहे. हा त्याच्यामुळे बोलायचं, उगं लाजायचं नाही. इथं लाजून जमत नाही बरं का, लाजायचंच नाही पांडालामध्ये. इथं आलं कीर्तनाला, कथेला, टाळ्या वाजवायला, नाचायला, बोलायला लाजायचंच नाही. सांगतात आता जशी महलात आणली तिला रोजची 10 घरं मागायची आणि शिळे तुकडे. आता वैदिनीला वाढताना काय ताजे वाढता का तुम्ही? हा मग तिला शिळं खायची सवय. आता तिला रोज शिळं खायची सवय, पण महलात जशी आली तिला पाची पकवानाचं ताटच भरून यायला लागलं बरं का. राठीजी, राठीजी ऐकतायत ना? हा नियोजन केलंय पण ऐकणं महत्वाचं आहे बरं का. हा इथे बसा जरा, या इकडे पुढे. हा आपल्यासाठी चाललंय हे, आहे की नाही? हा नियोजन करावं माणसानं पण ऐकणं तेवढंच महत्वाचं आहे, परीक्षित तेवढाच महत्वाचा आहे, है की नाही? हा त्याच्यामुळे बघा सांगतात लग्न करून आणली तिला भाकर तुकडे खायची सवय रोजची. आता जशी मला आली पाची पकवान 56 भोग तिला रोज ताटामध्ये खायला. राजाची राणी होती, साधी थोडीच होती. आता सांगतात एकदा झालं असं, नवीन नवीन नवरी लग्न करून आली की तिच्या मागं सगळे फारच हात धुवून लागतात. कशासाठी? बाई नाव घे, नाव घे, नाव घे, है की नाही? आता नाव घ्यायचं म्हटलं सगळ्या दास्या जमल्या, सगळ्या गावातल्या बायका जमल्या, म्हणल्या काय करू, राजाला नवीन बायको आलेली आहे की नाही, नवीन सून आली आपल्या राज्याला, काय करू, थोडं नवीन सुनाला जाऊन म्हणू थोडं नाव घे ग बाई, थोडं नाव घ्यायला सांगू, चला नाव घ्या म्हणू. आता सगळ्या जमल्या ना आल्या तिच्याकडं, कुणाकडं? राणीकडं. राणी साहेब, राणी साहेब नाव घ्या. राणी म्हणली बाया आता काय नाव घेऊ? हा तिला काय सुधारणा, एक तर वैदिनीला काय नाव माहिती. आता तुमच्याकडे असते ना बाई ताटात वाटीन, वाटीत काय वाटीत गुळवणीन काहीतरी असते ना ते मनी, आहे की नाही? तुमचे उखाणे अवघड. पहिल्या बायका तर अशा उखाण्या घ्यायच्या. आत्ता माझ्या दादाचं लग्न झालं, शिदुरी सोडवायचा कार्यक्रम असतो आमच्याकडे. शिदुरी सोडवताना एका बाईने इतकं मोठं नाव घेतलं, आमच्या मोबाईलचे रेकॉर्ड करू करू मेमरीच फुल झालं, इतकं मोठं नाव. अर्धा तास नाव घेत होते, अर्धा तास बाई, इतकं मोठं नाव. आपल्याला काय नाव येत नाही, आहे की नाही? असं मोठं नाव घेते. पहिल्या बायका नाव घ्यायला ओव्या म्हणायला एक नंबर. हा आता बरं का नाव घ्यायला की ती म्हणली बरं का ऐका बरं नाव घेते. आता सगळ्या अशा लक्ष देऊन बसल्या, म्हणल्या हा राणीसाहेब घ्या बरं नाव. घेऊ का नाव? घेऊ? हा घे, घ्या म्हणलं तर घेते का तुम्ही मानता हिचं ना झालं ना गेलं ना काय नाव घेती. हा बरं माझं नाही तिचं सांगते, तिनं जे घेतलं तेच म्हणून दाखवते बरं. त्या राजाचं नाव होतं हरिश्चंद्र राजा, हरिश्चंद्र त्याचं नाव होतं. ती म्हणली ऐका बरं दासी जणींनो ऐका. आता बघा वैदिनीची सवय, सवयीचा भाग सांगायले मी, ते लक्षात ठेवा, मुद्दा सोडायचा नाही. आता तीच म्हणते ऐका ऐका दासी जणींनो ऐका, नाव घ्यायला लागली बघा. पांढऱ्या पांढऱ्या दुधाची मऊ मऊ साय, ऐकताय ना? ऐका बरं, तुमच्या महत्वाचं आहे. आता सांगते, पांढऱ्या पांढऱ्या दुधाची मऊ मऊ साय, हरिश्चंद्राचं नाव घेते, भाकर तुकडा वाडगा माय. विठाल विठाल.